नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही तत्सम लाभार्थी आहेत त्यांना सर्वांना हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. बघा, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनेतील लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण की त्यांना सप्टेंबर महिन्याचं जे अनुदान आहे ते आता ऑगस्टमध्येच मिळणार आहे आणि त्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. सर्व काही तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, शासन निर्णयसुद्धा दाखवून देणार आहे. बघा, या अगोदरच मी तुम्हाला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकून सांगितलं होतं की जे निम सरकारी कर्मचारी आहेत किंवा मग सरकारी कर्मचारी आहेत यांना निवृत्ती वेतन किंवा मग त्यांचं जे वेतन आहे हे गणेशोत्सव जे आहे गणेशोत्सवाच्या अगोदरच त्यांना देण्यात येणार आहे, कारण की त्याबद्दलचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. गणेशोत्सव चांगला साजरा व्हावा या हेतूने सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि अशातच आता निराधार बंधूंचा सुद्धा एक शासन निर्णय सरकारनं काढण्या काढलेला आहे. तो आपण शासन निर्णय बघूया नेमकं त्यामध्ये काय लिहिलेलं आहे आणि निधी जे अनुदान आहे ते तुम्हाला मिळणार आहे डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून. चला तर सर्व काही जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. बघा, काय सांगता येते की माहे ऑगस्टपर्यंत जे सर्व जो निधी आहे, अनुदान आहे, त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनांचा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यांमध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
शासन निर्णय बघा, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व यो या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन अनुदान योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. आणि इथं बघा तक्ता दिलेला आहे आणि तक्त्यामध्ये सर्व काही लेखाजोखा त्यांनी दिलेला आहे आणि यानुसारच हा जो निधी आहे हा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच की सप्टेंबरचं जे अनुदान आहे ते तुम्हाला ऑगस्ट महिन्यातच मिळणार आहे. आता हे मिळणार कसं हे मी तुला तुम्हाला सांगतो, कारण की याच्या मागं सुद्धा एक ल लॉजिक आहे. तर बघा, तुम्हाला माहीतच असेल की श सरकारनं म्हणजेच की शासनानं एक शासन निर्णय आता काढलेला आहे. सध्या एकच दिवस झालेला आहे आणि त्यामध्ये जे सरकारी कर्मचारी आहेत, त्याचबरोबर निमसरकारी कर्मचारी आहेत, त्याचबरोबर जे निवृत्ती झालेले पेन्शनर्स आहेत, जे कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा जे निवृत्ती वेतन आहे, कुटुंब निवृत्ती वेतन आहे, या सर्वांचा जो निधी आहे तो जे गणेशोत्सवापूर्वीच त्यांना देण्यात यावा असा सरकारचा निर्णय आहे आणि त्यांनी त्याबद्दलचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि त्यांना म्हणजेच की सरकारी कर्मचारी, निम निमसरकार सरकारी कर्मचारी यांना सर्वांना जो निधी आहे, जो वेतन आहे, जे पेन्शन आहे ते त्यांना आता सव्वीस ऑगस्टलाच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. कारण की सरकारला असं वाटतं की निधीच्या अभावामुळे त्यांचा गणेशोत्सव व्यवस्थित साजरा होणार नाही, त्यामुळे गणेशोत्सव चांगल्या रीतीनं साजरा करण्यात यावा, त्यांचा जो गणेशोत्सव आहे हा चांगल्या रीतीने त्यांना साजरा करता यावा यासाठी सरकारनं हा जो निधी आहे त्यांना सव्वीस ऑगस्टलाच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते लवकरच ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत सव्वीस तारखेपासूनच. म्हणजेच की एक तारखेला जो पगार होणार होता त्यांचा तो आता सव्वीस ऑगस्टलाच त्यांना होणार आहे. आणि म्हणूनच आता हा जो शासन निर्णय सरकारनं लवकरच काढलेला आहे, कारण की निराधार बांधवांचा जो शासन निर्णय असतो तो कमी जास्त अठ्ठावीस, तीस, एकोणतीस किंवा मग एक, दोन अशा तारखेला येत असतो आणि त्यानंतर त्यांचा जो अनुदान आहे, जे त्यांचं पेन्शन आहे ते त्यांना पाच तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येते. परंतु आता यावेळेस असं वाटत आहे, हा फक्त एक अंदाज आहे आपला, कारण की सरकारनं जर शासन निर्णय काढलेला आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, त्यांचं जे वेतन आहे आणि पेन्शन आहे ते त्यांना सव्वीस ऑगस्टलाच म्हणजे गणेशोत्सवाच्या पूर्वीच त्यांना टाकण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे निराधार बांधवांचा हा सुद्धा लगेचच काढलेला आहे. म्हणजे सरकारची अशी मंशा दिसत आहे की जे निराधार बांधव आहेत त्यांचं पेन्शनसुद्धा गणेश उत्सवाच्या आधीच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावं असं वाटत आहे आणि म्हणून हा शासन निर्णय लवकर काढण्यात आलेला आहे. आता तुम्हालासुद्धा असं वाटतंय की पंचवीस तारखेपासूनच, पंचवीस किंवा मग सव्वीस या दोन तारखेमध्येच तुमचा जो निधी आहे, जे पेन्शन आहे, जे अनुदान आहे हे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे असं वाटत आहे. सरकारचा निर्णय असा असू शकतो असं स्पष्ट मी सांगत नाही की टाकणारच आहेत म्हणून, टाकू शकतात आणि जे ते जर का टाकलं तर खरंच आपल्यासाठी आनंदाची बातमी राहणार आहे. नाहीतर आपल्याला ते अनुदान आहे जे आपल्याला पाच तारखेपासून तर आपल्या खात्यामध्ये मिळणे चालू होणारच आहे, हे सर्वांना माहीतच आहे. परंतु सरकारनं हा जे शासन निर्णय लवकर काढलेला आहे आणि त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांचं जे वेतन आणि पेन्शन आहे हे सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजेच की सव्वीस तारखेला टाकणार आहेत. म्हणून असं वाटत आहे की आपलंसुद्धा अनुदान निराधार बांधवांचं, दिव्यांग बांधवांचं, विधवा महिलांचं, वृद्धापकाळ बांधवांचं, सर्वांचं जे अनुदान आहे हे सुद्धा पंचवीस ते सव्वीस या दोन दिवसात त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे असं वाटत आहे. सरकारच्या या निर्णयावरून असं वाटत आहे. तर नक्की काय आता आपल्याला पंचवीस किंवा सव्वीस तारखेला माहीतच पडणार आहे. जर या दोन दिवसात आलं तर ठीकच आहे, नाहीतर मग आपल्याला पाच तारखेपर्यंत आपलं जे अनुदान आहे हे आपल्या खात्यामध्ये येणारच आहे. तर मित्रांनो, असं वाटत आहे की सरकारसुद्धा तुमचं जे अनुदान आहे हे सुद्धा तुम्हाला सव्वीस तारखेपर्यंतच तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहे असं वाटत आहे. हा फक्त एक अंदाज आहे आणि कधीकधी जो मी अंदाज बांधत असतो तो खरासुद्धा होतो. आता पाहूया हा अंदाजसुद्धा खरा होतो किंवा नाही होत. जरी सव्वीस तारखेला नाही मिळाले तरी आपल्याला घाबरण्याचं काही कारण नाही आहे, कारण की आपला शासन निर्णय आलेला आहे, आपला जो निधी आहे तो आपल्याला मिळणारच आहे. परंतु मग सव्वीस तारखेला जर नाही मिळाला तर मग आपल्याला पाच तारखेपासून आपलं जे अनुदान आहे हे आपल्या खात्यामध्ये टाकण्यात येणारच आहे. तर खुशखबरी तरीही आहे, कारण की आपलं जे अनुदान आहे हे रिलीज करण्यात आलेलं आहे, शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.